शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी येते विजय गोपालमधून. दुष्काळग्रस्त विजय गोपाल मंडळात कर्ज वसुलीसाठी सक्ती, इंडियन बँकेचा प्रताप. पुढली मोठी बातमी येते अमळनेरमधून. कापूस उत्पादकांना पीक विम्याचे मिळाले 72 कोटी, पीक विमा कंपनीने मागे घेतले अपील, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी येते बीडमधून. शेतकऱ्यांनो सन्मान पाहिजे मग KYC करून घ्या, PM किसानचा 16वा हप्ता जानेवारीत. पुढली मोठी बातमी येते कळमनुरीमधून. कळमनुरी तालुक्यातील 356 शेतकऱ्यांची eKYC रखडली, eKYC नसेल तर लाभ मिळणार नाही. पुढली मोठी बातमी येते शिरूर कासारमधून. शेतकरी बांधवांनो, अवकाळीने उगवलेले सोयाबीन राखू नका, भविष्यात पिवळा मोझॅक रोग पडण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी येते 40 गावमधून. दुष्काळ जाहीर झाला, पाहणीही झाली, मदत कधी मिळणार, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी आता यवतमाळमधून. हमीदाराने दिला दगा, बळीराजा झाला हवालदिल, शेतकऱ्यांची अडचण वाढली, कट्टी अन कमी दराचा फटका. पुढली मोठी बातमी आता बीडमधून. अतिशय दुःखद बातमी आहे. कर्ज नापिकीमुळे नैराश्य, 11 महिन्यात 257 शेतकऱ्यांनी घेतला जगाचा निरोप, शेतकरी आत्महत्या सुरूच, सरकारकडून तोकडी रक्कम मिळत असल्याचा आरोप. पुढली मोठी बातमी आता वसमतमधून. 12 शेतकऱ्यांची फसवणूक करणारा व्यापारी ताब्यात, एक दिवसाची पोलीस कोठडी. या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.